साई संस्थांच्या वतीने तुलसी विवाह सोहळा द्वारकामाईत मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते तुळशी विवाह पूजनाचा कार्यक्रम पार पडला. श्री गणेश पूजन, त्यानंतर तुलसी विष्णू विवाह विधी, आरती, नैवेद्य दाखवणे आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी श्री संदीपकुमार भोसले, मंदिर प्रमुख श्री विष्णू थोरात, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ तसेच साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सा गपरक्रमोपनिषदे
pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.